नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज हा व्हिडिओ आहे नवरात्रीमधले कन्यापूजनचा. कन्यापूजन असल्यामुळं मी स्वामींना आईचं स्वरूप दिलं होतं. खरंच स्वामी खूप छान असे देवी स्वरूप छान दिसत होते आणि त्याच दिवशी मला कन्यापूजन करायचं होतं. कन्यापूजन केलं त्या दिवशी ही चिमणी आहे ना घरी येऊन खिडकीवर बसली होती. पूर्ण कन्यापूजन व सगळ्या मुली असताना बाहेर जाऊपर्यंत ती बसलेलीच होती. आणि खरंच मला एक गोष्ट अनुभव आला आणि आश्चर्य वाटलं की ज्या दिवशी मी कन्यापूजन ठेवलं होतं त्याच दिवशी ही चिमणी येऊन पूर्ण कन्या वापस जाऊपर्यंत तिथंच थांबली होती. आणि माझा मोबाईल खराब झाल्यामुळं मी हे व्हिडिओ काही टाकला नव्हता कन्यापूजनचा. तर आता माझा मोबाईल दुरुस्त करून आणला आहे म्हणून मी आज हा व्हिडिओ टाकत आहे. त्याच मोबाईलमध्ये माझे सारे व्हिडिओ होते कन्यापूजनचे. आणि खरंच पाची मुली खूप छान छोट्या छोट्याच भेटल्या. मला तर वाटत होतं अकरा भेटावं, पण पाच भेटल्या. आणि त्यांना जय माता दी ह्या अशा चुनरी आणल्या होत्या मी. आणि छान असं खीर केली त्यांना जेवायला. खीर, टिकल्याचं पॉकीट, सगळं म्हणजे जे असतं सुवासनीचं ते सगळं काही मुलींना दिलं. मुलींना स्वस्तिक काढून दर्शन घेत होते त्यावेळेस मुलींना हसत होत्या, कसं तरी वाटत होतं त्यांना मी त्यांचं दर्शन घेत होते तर. आणि खरं एवढ्या शांत बसल्या, इतक्या छोट्या छोट्या होत्या ना. आणि खरंच ते आपण जे माता दीचे आहे चुनरी ती बांधल्याच्या नंतर मुली खरंच खूप सुंदर दिसत होत्या. आणि आपण जेव्हा काही असं घरामध्ये काहीतरी करतो ना, देवाची पूजा वगैरे, त्यावेळेस घर असं एकदम प्रसन्न प्रसन्न वाटत होतं. आणि मुलींना असं वाटत होतं पाय धुणं, स्वस्तिक काढणं कसं करते त्या, वेगळंच वाटत होतं त्यांना. आणि त्यामुळे त्या हसत पण होत्या आणि व्यवस्थित पूजा पण करून देत होत्या. आणि दोघींनी एकदम, दोघी लई छोट्या छोट्या होत्या. खरंच तुम्हाला अनुभव मी सांगितला की चिमणी खरं आली होती, पूर्ण यांचं पूजा वगैरे होऊस तर ती बसली आणि आम्हाला लक्षात पण नाही आलं की ती पूजा झाल्याच्या नंतर कधी काय गेली. आणि इतक्या वेळ अचानक लक्ष गेलं, मी बाहेर गेले दरवाजापाशी तर ती खिडकीत, अपार्टमेंटमध्ये असल्यामुळं काय होतं काहीही आतमध्ये येत नाही, पण ती चिमणी कशी आलती आणि काय आलती काय माहिती. पण मला खरंच खूप मोठा अनुभव वाटला. आपण जर कोणती गोष्ट मनातून एखादी पूजा केली ना, नक्कीच आपल्याला देव कोणत्या ना कोणत्या रूपाने भेट देतोच.